सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आम्ही फुलेंना मानतो आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचं घरदार घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्याच सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंची स्मृती स्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःच घरदार घालवलं त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदन माझा एवढं घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात हे निंदनीय आहे याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाचा व्यक्तिगत विरोध नाही हा वैचारिक विरोध आहे हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये हा वैचाराला धरून विरोध आहे दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी जेल भोगून ज्यांनी भ्रष्टाचार केलेत ज्या सावित्रीबाईंना स्वतःचं घरदार सा घालवलं ज्या ज्योतिबा स्वतःचं घरदार घालवलं ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होती माझा विचाराला विरोध आहे भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही माझा विचारांना विरोध आहे भुजबळ फुले आंबेडकर मानत त्या परंतु यांनी तुम्ही राहिला नाहीत तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहेत ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःच जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा लाखोंचा घोटाळा बहुजन समाज सा जयंती साजरी करतो आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देखील इथे होते मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे मी या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे ज्या वृत्तीनं सावित्री फुले ज्योतिरपूरांना त्रास दिला बदनामी केली के आज त्यांना विष्ठा फेकली त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांना विरोध केला अशा वृत्तीवर हे लोक आज मंत्रीपदाच्या आणि स्वतःच्या आरोप लोकोसाठी जाऊन लालचे बसतात या वृत्तीला विरोध आहे आमचा तुम्ही मतदारांशी गद्दार केली राज्याशी केली ह्याबद्दल आमचं मत नाही विचारांशी करू नका आणि ह्या ओबीसी समाजाच्या नावाखाली ह्या विचारांना फी करून ज्यांना त्रास दिला त्यांच्यावर जाऊन बसता मंत्रीपद फोकता आणि हिथून अभिवादन करून काय साध्य करता ही जयंती सर्वसामान्य समाज समाज बाजूला नाही नाही हा विषय भुजबळला आहे हा विषय चाकणकरांना आहे ठीक आहे आज आम्ही या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी ज्ञान ज्योतिष सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मंत्रिमंडळातले एक मंत्री छगनजी भुजबळ आणि रुपालताई चाकणकर या ठिकाणी या ठिकाणी राजवर्जन केलं आहे ज्या वृत्तीनं ज्या मनुवादी स्मृतीनं ज्या मनुवादी विचारानं ज्ञान ज्योतिष सावित्रीबाई फुले यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला ज्यांचीनं हाक बदनामी केली ज्यांना प्रचंड त्रास दिला अशा वृत्तीच्या बरोबर वर हे लोक जाऊन आज मंत्रीपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रीपदाच्या आशेपोटी या ठिकाणी हे लोक जाऊन बसतात आणि यांनी या ठिकाणी येऊन या स्मृतीचं पाप प्रसिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केला आहे त्याच्यामुळं आम्ही यांना खितून पुढे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही येताना विचार करून या आणि आमचा विरोध छगन भुजबळ नाही आमचा विरोधात साकार करणार आहे संघटनेचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या औद्योगिक सेलचा बंडू ढमाल आमची मागणी या ठिकाणी जे लोक या सावित्रीबाई फुलेंना विरोध करणाऱ्या वृत्तीवर जाऊन मंत्रिपद बघतात त्यांना इथं विरोध करतात अशा वृत्तीवर हे जाऊन लालसेपोटी बसतात आणि या ठिकाणी इथं येऊन विचारांशी गद्दारी करतात करता। त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना सांगू आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी याच्या अगोदर इतिहास वाचा सत्यशोधक समाजाची चळवळ वाचून या आणि मग या ठिकाणी या बातम्या पाहण्यासाठी आजच समजा सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा